रात्री चारा टाकलेला आपला गायांचा खाण्यात आला नाही, थोडाफार खाल्ला असन आणि तर अर्धा असंच राहिलं. पावसाने सगळं भिजून ही झालेलं आहे. जे शेडनेटचं कापड बांधलं होतं ना ते सुद्धा फाटलं बघा आपलं. इतकं वारण हे विजाचं हे ते कडकडाट होता, वाऱ्याने ह्यांनी शेडनेटचं कापड फाटले आणि पाणी इतकं ते झालं होतं. काही खुराकाच्या पाट्या हे जे आहेत ना, हे गमेले शेणाचे हे जे ते सुद्धा उकांड्याकडे असं वाहून गेलेले ते हे पाण्याने, पाण्याच्या पाण्याने इतकं पाणी झालेलं आहे. तर हे पाणी उपसून काढलं, पण तरी पण हे सगळं ओलं आहे, ह्यातलं जरा सुकून द्यावं लागेल, मग ह्याच्यात चारा टाकायला जमन आपल्याला. वारच खूप होतं, पाऊस पण.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या ब्लॉगमध्ये. आणि रात्री तर इतका पाऊस होता ना भयंकर, काय तुम्हाला सांगावं, नुसतं कडकड धडधड विजायचा नुसता कडकडाट आणि इतकं पाणी म्हणजे पत्रेच्या पाण्यात तर बसतच नव्हतं कसलंच, इतकंच पाऊस. नाल्यातून पण इथल्या ह्या मागच्या साईडच्या पत्र्याच्या आहेत ना इकडच्या नाल्यातून पण पाणी बसत नव्हतं. सगळं त्या शेडमध्ये ना आपल्या सगळं पाणी शिरलं होतं आणि मागचं पाणी जे आहे ना ते कोब्यातून खालून असं उपळत होतं. इतका भयंकर पाऊस होता, इतका विजाचा आणि ह्याचा कडकडाट धडधडाट होता ना, विचारू नका. तर आहे ना अशा ह्याच्यात आहे ना जनावरांची खरंच असल्या पावसाच्या ह्याच्यात जनावरांची काळजी घ्यावी. तसं तर विजा असतात ना ते सुरुवातीचा जो पाऊस असतो ना त्यावेळेस विजाचं भीती असती, पण तरी पण भयंकर विजा कडकडट होत्या रात्री, भीती वाटत होती. तरी पण आपले सगळे वासरं असतील, गाया असतील, सगळ्या निवाऱ्यात होत्या, बाहेर काहीच नव्हतं. आणि पाणी तर म्हणतात विचारूच नका, हे आपल्या गव्हाणीच्या ह्याच्यामध्ये पाणी गच्च भरलं होतं. सकाळी उपसून उपसून सगळं काढलेलं आहे आणि नंतर खायला टाकलेलं आहे. खायला टाकताना पण अगोदर असे आपल्या खताच्या ह्याच्या पेंडीच्या सुग्रासाच्या ज्या थैल्या आहेत ना त्या ठिके टाकून मग त्याच्यावर आपण खायला टाकलेलं आहे, कारण पाणीच तेवढं ह्याच्यामध्ये हे झालेलं होतं. रात्री जे टाकलं होतं ना थोडं उशिरा टाकण्यात आलं होतं, ते तर खाण्यातच आलं नाही आहे, असंच काढून सकाळी फेकून दिलं, कारण पाणीच झालं होतं गव्हाणीत तेवढं. तर बघा असे.
आणि वासरांची तर इतकी आपदा चालली की तिथं खड्डे पडलेले आहेत कोब्यावर, त्याच्यामुळं आपल्याला इकडे तिकडं बांधावं लागतं. हे चांगलं होतं, म्हणजे कोरडं होतं, पण तिथून पण पाणी उपळलं आहे, त्याच्यामुळं सगळं ह्याच्यातून हे झालेलं आहे. इथं बांधायसारखंच राहिलेलं नाही. तर हे जे आपली रूम आहे ना, शेड मारलेलं आहे ना, इथं ही शेडची एक रूम मारलेली पत्रे मारून खत हे टाकण्यासाठी, तर तिथं आणून बांधलेलं आहे तात्पुरतं. आता
आपल्याला आहे ना ह्या ऊसाच्या कडीने ना वरचे म्हणजे दोन पाट असतात ना ट्रॅक्टर हे वळण्यासाठी जे असतात ना, तर दोन पाट ठेवलेले आहेत. तर वरच्या साईडला आहे ना मोकळंच राहतं हे. तर ह्या अशा घासाच्या कांड्या लावायच्यात आपल्याला ह्या. आणि हे करून ठेवलेल्या होत्या, 4 दिवस झालं करून ठेवल्या, पण या पावसाच्या ह्याच्यात काय इकडं येणं झालं नाही किंवा लावणं झालं नाही आपलं. आणि इकडं मागं लावायचं, मागच्या मागंच लावायचं होतं एक महिन्यापूर्वी, पण हे तर पाट आहेत ना आपले फवारून घेतलेले नव्हते. तर ह्याच्यात गच्च असं भरलेलं हिरवंगार गवत होतं. तर ते फवारणी केल्यानंतर पूर्ण ज्यावेळेस हे गवत सगळं जळालं ना त्यावेळेस हे लावायला कांड्या आणलेल्या आहेत आपण. तर ज्या सरीची ऊसाची सरी आहे ना त्याच्या निटुबेनीवर आपण ह्या घासाच्या कांड्या लावणार होतो. आणि हे घास, हे हत्ती घास म्हणजे ना अक्षरशः असं बांधावर जरी लावलं ना आपण तरी पण हे येतं.
बरंचसं असं बांध आणि ते ज्यावेळेस तट नवीन भरला होता ना त्यावेळेस आपण लावून घेतलेलं आहे. त्याच्यामुळं ते जे नवीन जे बांध भरलेला आहे ना ते पण पॅक झालेला आहे आपला आणि ते पण चांगल्या पद्धतीने उगवलेलं आहे. तर आपण सगळीकडे आपले जेवढे ऊस लावलेले आहेत ना ते तिकडे सगळीकडे हे घासाच्या कांड्या आपण वरच्या दोन पाटे त्या वरचं पाट आहे ना तिकडे ह्या कांड्या घासाच्या लावून घेणार आहोत. तशा भरपूर अशा करून ठेवल्या त्या सगळीकडं पाटात अशा लावायला पुरतील इतक्या, पण ह्या रानातच ठेवलेल्या होत्या. तर बघा हे बघा अशा पद्धतीने 3-4 दिवसातच हे अशा फुटलेले आहेत. हे घास आपला हत्ती घासाचं आहे ना, हे डोळा बघा जमिनीत असं माती तिथं पडलेलं होतं तर लगेचच हे ह्याला असे कोंब आलेले आहेत. तर हे आपण लावून घेणार आहोत ह्या पाटाच्या कडेने.
निब्बर पाट झालेला आहे, कारण इथून वर ऊसाच्या वरच्या साईडने इथून रस्ता पण नाही जाणारा येणाऱ्याला. तर इथं जनावराच्या ह्याने त्यांनी थोडंसं निब्बर झालेलं आहे. फक्त चिटकूस तरच ह्या कांड्या चिटकल्या का नाही मग निब्बर असलं तरी व्यवस्थित येतात. आपलं लावून झालेलं आहे ह्या हत्ती घासाच्या कांड्या. आणि हे जे भुसकट आहे ना सोयाबीनचं, सकाळी थोडंसं सुकवायला घातलं होतं, उन्हात चांगलं वाळलेलं आहे, कारण ही कोंबडी बसवण्यासाठी वाळल्याला आपल्याला थोडंसं हे पालाच नव्हता, तर हे वाळत घातलं होतं. नंतर ते वाळलेलं सोयाबीनचं जे ठेवलेलं होतं ना भुसकट, तर ते एका ह्या पातेल्यामध्ये घेतलेलं आहे. आणि हे आपण 21 अंडे घालणार आहेत. आणि ही कोंबडी पहिल्यांदाच पटोडी आहे, बघू आपण बसते का ती. तर आपण आहेत ना तिथं तोपर्यंत थोडं इकडं तिकडेही करते, आपण बाजूला झालं ना व्यवस्थित अंड्यावर बसणार आहे, कारण अगोदरची पण तशीच करत होती ती कोंबडी. आणि पहिल्या दोन बसवल्या होत्या ना, तर ते अंडे आपले ना तिथं शेडमध्ये मोठा साप निघाला होता, तर उचलून आपण थोडे बाहेर ठेवले होते. झाप हे दगड हे मांडून ठेवला होता, पण कशाने अंडे खाल्ले आपले समजलं नाही. कोंबड्या उठून गेल्या, परत बसवायचा प्रयत्न केला पण कोंबडी घाबरली होती, त्याच्यामुळे कोंबडी परत अंड्यावर बसलीच नाही. आणि एवढ्या ह्या दोन ठिके सोयाबीन आपले हे मुगाच्या शेंगा राहिलेल्या आहेत. हे काय बडवणं ह्याला हे होईना गेले का ऊनच पडाना गेले, त्याच्यामुळे हे वाळलेले आहेत. पण अशाच ह्या साडीच्या एका ह्याच्यावर अशाच ठेवलेल्या आहेत एक साईडला. नंतर आता ऊन पडेल त्यावेळेस ह्याला बडवायचं. आणि बघा कोंबडीला बसवायचं हे केलं ते, पण बसवल्यानंतर नाही उठून ही पळती, पण ह्याच्यावर झाकण ठेवलं ना ही व्यवस्थित बसते कोंबडी. तर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.